थेट ठाण्यामध्ये जाऊयात, नरेश म्हस्के बोलतायत.
महत्वाचं आहे. आणि आमच्या दृष्टीने जे दिघे साहेबांचा शिष्य शिंदे साहेब म्हणून जे म्हणाले जातात आणि त्यांचे सहकारी म्हणून आम्ही जे म्हणतो, आज आमचा अभिमान आणि आमची छाती फुलून
तर नरेश म्हस्के हे ठाण्यामध्ये बोलत होते. आज खरं तर नरेश म्हस्केंच्या प्रचारासाठी ठाण्यामध्ये महायुतीसह घटक पक्षांचा मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री शिंदेंच्या उपस्थितीमध्ये मेळाव्याला सुरुवात झाली.
की नरेश म्हस्के काँग्रेसमध्ये जाणार होतो, मी इतके दिवस गप्प बसलो, त्याचं उत्तर दिलं नाही. काय वय वर्ष रवींद्र रवींद्र फाटक या ठिकाणी आहेत साक्षीदार. काय वय वर्ष होतं नरेश म्हस्क्याचं? चोवीस ते पंचवीस वर्षाचा नरेश म्हस्के. काय राजकीय प्रगल्भता! राणे साहेबांनी निर्णय घेतला. राणे साहेब कोकणाचे होते. आम्ही सर्वजण राणे साहेबांवरती प्रेम करायचो, जसं मी राजसाहेबांवर प्रेम करायचो तसं राणे साहेबांवर प्रेम करायचो. वाटलं मनाला, पण तो निर्णय कोणी घेतला नव्हता. या माणसाने या माणसाने त्याचा बाऊ केला, स्वतःची लिडरशिप जाणार, परत घेऊन जाणार माझ्या एरियातून. माझ्या एरियात असाही काल आला होता, तीनशे रुपयांनी दहा माणसं घेतलेली बरोबर, एरियातली तीन माणसं. हा काय माझ्या एरियात हा मला बरोबर घेऊन जाणार. आणि हेही सांगतो, त्याचा एक दुसरा साथीदार जितेंद्रआव्हाड, हा ठाण्यामध्ये त्याची काय त्याची इमेज आहे तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. ठाण्याचं राजकारण जितेंद्र आव्हाडच्या सल्ल्यावर करणार. जो जितेंद्रआव्हाड धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावाने बोटं मोडतो, मी सोडवलं ताड्यातून. अरे जितेंद्रआव्हाड, तुला पॅन घालता येत नव्हती, तू तिथे येऊन बसत होता, तुला त्या जमीन घोटाळ्यातून दिघे साहेबांनी बाहेर काढला आणि तू ताड्यातून त्यांना सोडवलं. shivsena प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचे पुतळे जाळले त्यांनी, त्यांच्या प्रतिमेला काळं फासलं, तो या राजनीतीचा सल्लागार. पण त्यांनी एक कबूल केलं कालच्या भाषणामध्ये की शरद पवार साहेबांनी उद्धव ठाकरे यांना फोन केला की नरेश म्हस्के यांना काँग्रेसमध्ये जाऊ देऊ नका. वय वर्ष पंचवीस. तेव्हा शरद पवार साहेब नरेश म्हस्केसाठी फोन करत असतील तर पंचवीसाव्या वर्षी नरेश म्हस्केची काय व्हॅल्यू आहे? आता तर वय वर्ष त्रेपन्न. म्हणजे तू मान्य केलं पंचवीसाव्या वर्षी पण शरद पवारांना माझ्यासाठी फोन करायला लागत होते. पण जितेंद्र आव्हाडाला मी हेही सांगतो, ज्या दिवशी सुभाष भोईरांनी राजीनामा दिला त्याच दिवशी तू मला भेटायला आला होता. अजितदादांनी मला फोन केला, त्यांच्या फोनवरनं राज्यपाल नियुक्त आमदार करतो, तू आमच्या राष्ट्रवादीत ये. त्या जितेंद्र आव्हाडांनी हे सांगायला विसरला की अजितदादांना जाहीरपणे सांगितलं, साहेब मी शिवसैनिक आहे, मी न फुटणारा शिवसैनिक आहे, तुमच्यासारखे राज्यपाल नियुक्त आमदार बिमदार मला काही गरज नाही, मी shivsena कदापि सोडणार नाही. त्याला सात दिवशी जितेंद्रआव्हाड सांगतो, नरेश म्हस्केला मी घरी घेऊन गेलो, क्षणभर विश्रांतीला तो जितेंद्रआव्हाड उद्धव ठाकरे साहेबांनी मला फोन केला, त्याला मी भेटायला गेलो. केवळ माझ्यासोबत नजीब मुल्ला माझा मित्र होता म्हणून तू कोण आला तुझ्यासाठी तुझ्याबरोबर जायला. अशा पद्धतीने चुकीच्या बातम्या पसरवण्याचं काम करतायत. परंतु माझा या कार्यकर्त्यांवर विश्वास आहे. या कार्यकर्त्यांना संघटनेचं काम करण्याकरता, संघटनेचे कार्यक्रम यशस्वी करण्याकरता हा नरेश म्हस्के दिवसातनं चार चार वेळा फोन करतो. या कार्यकर्त्यांना माहिती आहे संघटनेबद्दल मला काय तळमळ आहे ती. त्यामुळे तुझ्यासारख्या फालतू माणसाने माझ्यावरती आरोप करून काही फरक पडणार नाही. तुम्हाला मी एवढंच सांगतो की ह्या पिलावळींना जागीच चिरडून टाकण्याची ही वेळ आता आलेली आहे. ठाण्यासारख्या लोकसभा मतदारसंघामध्ये अशा माणसांचे हस्तक्षेप थांबवण्याकरता आपण प्रचंड मेहनत करायला पाहिजे. तुम्ही ती करताय, लोकांपर्यंत आपल्याला पोहोचायला पाहिजे. आपल्याला इलेक्शनच्या सर्व टेक्निक्स माहिती आहेत. येत्या खासदार झाल्यानंतर जो नरेश म्हस्के आता होता तसाच राहणार आहे, काही बदल राहणार नाही. हा शब्द माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या समक्ष आपल्याला देतो आणि माझा, माझी रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर महायुतीचा मेळावा आणि या मेळाव्यामध्ये नरेश म्हस्के बोलत होते. जितेंद्र आव्हाडांना घोटाळ्यातनं आनंद दिघेंनी बाहेर काढलं असं विधान या वेळेला म्हस्के यांनी केलेलं आहे आणि जितेंद्रआव्हाड आता आनंद दिघे यांच्यावरती टीका करतात असंही पुढे म्हस्के यांनी म्हटलंय.